shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. नवरात्रीचा सण देवीची उपासना आणि प्रसन्न करण्यासाठी विशेष मानला जातो. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा देवीची पूजा करण्याची परंपरा आहे. असे मानले जाते की त्यांची पूजा केल्याने भक्तांचे सर्व प्रकारचे पापे नष्ट होतात आणि जीवनात कोणत्याही प्रकारचे भय असल्यास त्यापासून मुक्ती देखील मिळते. यंदा 5 ऑक्टोबर म्हणजे शनिवारी आहे नवरात्रीची तिसरी माळ. या दिवशी आपल्याला देवी चंद्रघंटाची पूजाही करायची आहे. devi chandraghanta सिंहावर युद्धाच्या मुद्रेत बसलेली दिसते आणि तिच्या कपाळावर तासाकृती चंद्रकोर असल्यामुळे तिला चंद्रघंटा म्हणतात. त्यांच्या 10 हातात त्रिशूळ, धनुष, गदा आणि तलवार इत्यादी शस्त्रे दिसतात. ज्योतिषशास्त्रात मातेचा संबंध मंगळ ग्रहाशी मानला जातो. देवीला आपल्याला दुधापासून बनलेल्या वस्तू किंवा सुक्या मेव्याचा नैवेद्य हा दाखवायचा आहे. असा हा नैवेद्य देवीला दाखवल्यामुळे भक्तांचे सर्व मनोकामना पूर्ण होतात. या दिवशी तुम्ही देवी आईला दुधापासून बनवलेली मिठाई, ड्रायफ्रूट बर्फी इत्यादी देखील अर्पण करू शकतात. या दिवशी आपल्याला देवीला लाल फुलांची माळाही अर्पण करायची. तुम्ही गुलाबाची किंवा जास्वंदाची फुलंही देवीला अर्पण करू शकतात. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी रंग आहे राखाडी. आपल्याला राखाडी रंगाचे वस्त्र परिधान करून देवीची पूजाही करायची आहे. तसेच आपल्याला ओम देवी चंद्रघंटाय नमः या मंत्राचा 108 वेळा जपसुद्धा करायचा आहे. या दिवशी आपल्याला देवीची पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला उद्या विड्यांच्या पानांचा अतिशय प्रभावी उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, दारिद्र्य, अडचणी तर दूर होणारच आहेत, पण आपलं कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तीसुद्धा पूर्ण होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ पूर्ण पाहणे. जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. हिंदू धर्मात वापरल्या जाणाऱ्या पूजा सामग्रीचा मुख्य उद्देश देवांचा आशीर्वाद प्राप्त करणे आहे, ज्यामध्ये विड्याचे पान खूप प्रभावी आहे. vastushastra त विड्याच्या पानांसंबंधित असे अनेक उपाय सांगण्यात आले आहेत, जे केल्याने माणसाच्या जीवनातील पैशाची कमतरता दूर होते आणि समस्याही समाप्त होतात. विड्याच्या पानाच्या टोकास लक्ष्मीचा सहवास असतो. विड्याच्या पानाच्या उजव्या बाजूला ब्रह्मदेवाचा सहवास असतो. या विड्याच्या पानाच्या मधोमध सरस्वती देवीचा वास असतो. विड्याच्या पानाच्या डाव्या बाजूला पार्वती देवीचा वास असतो. या विड्याच्या पानाच्या लहान देठामध्ये महाविष्णूंचा वास असतो. विड्याच्या पानाच्या मागील बाजूला चंद्रदेवीचा वास असतो. विड्याच्या पानाच्या सर्व कोपऱ्यांमध्ये परमेश्वराचा वास असतो. विड्याच्या पानाखाली मृत्यूचे देवता यांचा वास असतो. या कारणाने तांबूल सेवन करताना बुडाचा भाग हा काढून टाकला जातो आणि मगच तो सेवन करण्याची पद्धत आहे. विड्याच्या पानाच्या देठात अहंकार देवता आणि दारिद्र्य लक्ष्मी राहते, म्हणून पान सेवन करताना देठ काढून टाकायचे असते. आपण नवरात्रीमध्ये देवीला आवर्जून तांबूळ हे अर्पण करत असतो आणि म्हणूनच आपल्याला या नवरात्रीमध्ये विड्याच्या 2 पानांचा अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. हा उपाय आपण सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात. तर आपल्याला उद्या ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करायचे, स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. या दिवशीचा रंग आहे राखाडी, तर आपल्याला राखाडी रंगाचे वस्त्र परिधान करून देवांची देवपूजाही करायची. सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे अखंड दिवा लावलेला असेल तर त्याची तुम्हाला काजळीही काढून घ्यायची आहे. त्याचबरोबर सर्व देवी देवतांची विधिवत पूजाही करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय जो आहे तो दिवसभरामध्ये कधीही करता येणार आहे. तर ह्या उपायाकरता आपल्याला 2 विड्याची पानं ही लागणार. विड्याची पानं ज्यांना नागवेलीची पानं किंवा खाऊची पानं म्हणतात ती आपल्याला देठासकट घ्यायची आहेत. ही पानं व्यवस्थित पाहून घ्यायची, ती अखंड असावी, कुठेही तुटलेली फाटलेली किंवा खराब झालेली नसावी. आता ह्या पानांना आपल्याला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं आहे. तर आपल्याला काय करायचं, एक प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटमध्ये आपल्याला थोडंसं कुंकू टाकायचं आणि त्या कुंकवामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला ह्या विड्याच्या पानावर ह्रीम हा शब्द लिहायचा आहे. हा देवीचा बीज मंत्र आहे. तर आपल्याला ह्या विड्यांच्या पानावर हा मंत्र जो आहे तो लिहायचा. हा देवीचा बीज मंत्र आहे. हा बीज मंत्र लिहून झाल्यानंतर आपल्याला दोन्ही विड्याच्या पानावर हा मंत्र लिहायचा आहे. त्यानंतर ही पानं जी आहेत ती आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला एक प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. कारण नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी देवी चंद्रघंटाची पूजाही केली जाते, म्हणून आपल्याला 11 वेळा ओम देवी चंद्रघंटाय नमः, पुन्हा एकदा सांगते, ओम देवी चंद्रघंटाय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. 11 वेळा मंत्राचा जप करून झाल्यानंतर आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलायची. तुमची जी पण इच्छा असेल, धन प्राप्तीकरता, घराबद्दल, मुलांबद्दल, पतीबद्दल, नोकरी, व्यवसाय, जी पण तुमची मनातली इच्छा असेल ती मनोभावे आपल्याला देवी आईला बोलायची आणि आपली इच्छा बोलून हे जे विड्याची पानं आहेत ती आपल्याला आता तुमच्याकडे घटस्थापना केली असेल तर तुम्ही त्या घटाची इथे अर्पण करू शकतात. आता तुमच्याकडे घटस्थापना नाही केलेली असेल तर आपली जी कुलदेवीची मूर्ती असेल, टाक असेल, फोटो असेल, जो पण असेल तर तिथे तुम्हाला त्यांच्या समोर जे आहे ही विड्याची पानं जी आहेत ती अर्पण करायची आहेत. आता ही जी आपण देवीच्या चरणावर पानं अर्पण केलेली आहेत ती संपूर्ण नवरात्रीच्या 9 दिवस आपल्याला देवीजवळच ठेवायची आहेत आणि जेव्हा आपण घटाला विसर्जन करणार आहे तर त्यावेळेस आपल्याला ही पानंसुद्धा त्याबरोबर आपल्या मनातली इच्छा बोलून विसर्जित करायची आहे.
विड्याची पानं ही देवीला सुद्धा अतिशय प्रिय आहेत आणि ज्या पण वस्तू देवीला प्रिय असतात त्यापासून जेव्हा पण आपण कोणते उपाय करतो तर त्याचं आपल्याला त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. हा उपाय केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल ती साक्षात देवी आई पूर्ण करणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.